नमस्कार, मी स्नेहा कोकणे पाटील. मी स्वतः एक सॉफ्टवेअर बी इंजिनियर आहे व माझे मिस्टर हे लॅप्रोस्कॉपिक सर्जन आहेत. इथे माझी काही दिवसापूर्वी अ, सुनेत्रा पवार, अ, राज्यसभेवरती खासदार यांनी माझी शहर राष्ट्रवादीतर्फे शहर सचिव म्हणून नियुक्ती केली होती. तेव्हापासूनच महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम मी चालू केला. आठ मार्च या दिवशी जागर स्त्री शक्तीचा हा औरंगाबादमधील एकमेव दखलपात्र कार्यक्रम घेतला व त्यातून मी महिलांना आत्मरक्षणासाठी स्वयंसिद्ध राहण्याचा मंत्र दिला. आज या ठिकाणी नवनाथ नवनाथ नगरचा नवनाथ राजा या गण गणेश उत्सवामध्ये आम्ही पैठणीचा खेळ आयोजित करून, कारण पैठणी ही केवळ साडी नसून मुलीं महिलांच्या सामर्थ्याचे, संस संस्कृतीचे आणि मराठी वैभव मराठी वैभवीचे अस्मिता आहे. त्यासाठी संस्कृती जपायला हवी आणि आपणही साज शृंगार करायला हवा असं आव्हान केलं. आणि आदिशक्ती जे मी संघटन स्थापन करणार आहे दसऱ्यानिमित्त, त्यानिमित्त सर्वांना येण्याचे आव्हान केले.
माझं नाव सुवर्णा प्रवीण वाघ.
धन्यवाद.
मी मी नवनाथ नगर या अ, एरियामध्ये राहते. नवनाथ नगरचा राजा मंडळातर्फे ही आयोजित जी स्पर्धा आहे, अ, गणपती निमित्त जी स्पर्धा ठेवली आहे, जी स्नेहाताई पाटील कोकणे अ, यांनी ऑर्गनाईज केली होती आणि आम्हाला दैनंदिन जीवनामधून जो अ, अमूल्य वेळ त्यांच्यासाठी देता आला आणि त्यांनी आमच्यासाठी एक खूप सुंदर प- प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि आम्ही त्याचा अ, भरपूरपणे आस्वाद घेऊन त्यांनी आमच्यासाठी एक सुंदर अ, पारितोषिक पण आयो- आयोजित केले होते, जे की आम्ही माझ्या अ, ज्या भगिनी आहेत त्यांनी पण त्यांच्या अ, संसारातून थोडासा वेळ काढून या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन अ, आनंद घेतला. Thank you स्नेहाताई पाटील कोकणे यांना.
सचिन गायकवाड, नवनाथ नवनाथ नगर एन अकरा हडको इथला हा एन अकरा मधला नवनाथ नगरचा राजा. इथे हा आजचा पैठणीचा खेळ स्नेहा पाटील अ, कोकणे यांनी आयोजित केलेला होता. त्यामुळे आम्हाला हा आम्ही नेहमी घरकामामध्ये सर्व महिला हा व्यव अ, याच- कामामध्ये असतात. त्यामुळे या निमित्ताने आम्ही सर्वजणी खेळायला आलो आणि खूप खूप एन्जॉय केला. आणि पैठणीच मिळावी असं काही ध्येय नव्हतं, पण खेळून जो आनंद आम्हाला मिळाला त्या आनंदाचं काही वेगळंच असतं. नेहमी आपण घरामध्ये गुरफटून बसलेलो असतो आणि खूप हे होऊन जातं. खेळलं की थोडंसं आनंद हा खूप छान वाटतं. आणि पैठणीचा खेळ हा आम्ही खेळण्यातून आज आम्ही पैठणी जिंकलेलो आहे. स्नेहाताईंना मी खूप खूप पुढच्या कार्यक्रमासाठी अजून धन्यवाद देते. असेच कार्यक्रम तुम्ही घेत जा आणि आम्हाला पण याच्यामध्ये बोलवत जा.
स्वाती रवी टेहरे हे बालगोपाल आणि गणेश म्हण नवनाथ नगरचा राजा हा गणपती बसवलेला आहे. त्यामध्ये स्नेहाताई कोकणे पा- पा- पाटील यांनी स्पॉन्सर आहे, यांनी पैठणीचा खेळ आम्हाला सगळ्यांना खेळायसाठी इथं बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे पण धन्यवाद मानते. कारण की महिलांना कधीच घरातून काम कामातून सुटका मिळत नाही, पण आज त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे आम्हाला वेळात वेळ काढून आलो आणि आम्ही जितलो, पण जितायचं पण काही नाही, पण एक खेळायला आनंद मिळाला, तीच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी आणि त्याच्यात एन्जॉय झाला आमचा. त्यामुळे मी त्या मुला गणपती बसवणाऱ्या मुलांचे पण धन्यवाद मानते, कारण की लेकरं दहा दिवस सुद्धा खूप सहकार्य करतात, हे करतात, रात्र दिवस मेहनत घेतात, खूप आनंद घेतात, त्याच्याबद्दल मी त्यांचे पण धन्यवाद मानते.
अं, स्नेहाताईंचे खरंच मी खूप खूप धन्यवाद मानते की त्यांनी आमच्या सगळ्या महिलांना घरातून बाहेर काढून आणि हा कार्यक्रम एवढा हसत खेळत इतका छान एन्जॉय केला माझ्या म- भगिनींनी की मी त्यांचेही धन्यवाद करते. मला ने- वेळोवेळी तर सहकार्य करतात. मी कोणताही इथे कार्यक्रम आयोजित केला की त्या हाक मारली की हजर राहतात. त्याच्यामुळे मी माझ्या नवनाथ नगरच्या महिलांचे एवढे धन्यवाद मानते की मी मला बोलायला शब्द नाहीये त्यांच्या, की त्या मला कोणत्याही कामामध्ये इतकं सहकार्य करतात. तर खरोखर मी त्यांच्या हिमतीवर हे सगळे कार्यक्रम करते. आमच्या मंदिराचे असो, गणपतीचे असो, भंडारा असो, काही जरी असलं तरी त्या माझ्या मागे कंबर खोसून एक सासूबाई सुना म्हणून माझ्या मागे पाठीशी उभे असतात. त्याच्यामुळे परत एकदा मी माझ्या महिलांचे खरोखर खूप मनापासून धन्यवाद करते आणि त्या अशाच माझ्या मागे नेहमी उभं राहो. मी
गोपाल कातार. आमची ही एकच इच्छा आहे, गणपती मंदिर म्हणजे हे आमचं मंडळ मोठं झालं पाहिजे, हीच देवास प्रार्थना.
कार्यक्रम करत जा, आम्ही तुमच्या पाठीशी सदैव उभा आहोत.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.